नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta_Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, पहिल्यांदा तुम्हाला विहीर म्हणजे सातबारावर विहीर, बोर, शेततळे यांची नोंद करण्यासाठी तुम्हाला तलाट्याकडे जावं लागायचं, पण आता असं नाही. शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता तुमच्या बोर किंवा विहिरीची जी नोंद आहे ती तुमच्या मोबाईलद्वारे करू शकतात. शेतकरी बांधवांनो, आता तुम्हाला तलाट्याकडे न जाताही तुम्ही हे कामे घरी आपल्या शेतात बसून ही करू शकतात, ते पण आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. शेतकरी बांधवांनो, हे सर्व तुम्हाला ई पीक पाहणी या ॲपच्या माध्यमातून करायचं आहे. शेतकरी बांधवांनो, सध्या ई पीक पाहणीचं नवीन व्हर्जन आलं आहे आणि ते तुम्ही आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून आपली जो हे विहिरीची, बोरची, शेततळ्याची जी नोंद आहे ती तुमच्या मोबाईल ॲपद्वारे ते तुम्ही तुमच्या सातबाऱ्यावर नोंद करून घेऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, ही एक अतिशय उपयुक्त माहिती आहे. ही माहिती तुम्ही तुमच्या शेतकरी मित्राला शेअर करा व व्हिडिओला लाईक करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईबही करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.